हॅलो फ्रेंड्स, आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये अजून एक पदार्थ वाढवणार आहोत, ते म्हणजे शंकरपाळे. तुम्ही या पदार्थाला काजू शंकरपाळे सुद्धा म्हणू शकतात, की तरी काजू बिस्किट म्हणून सुद्धा मुलं नक्कीच खातात आणि हे खूप पौष्टिक सुद्धा आहे बरं का. तुम्ही हे कणकेपासून सुद्धा बनवू शकतात. हे शंकरपाळे बिस्किटांप्रमाणेच खुसखुशीत लागतात. तर आपल्या दिवाळीच्या फराळामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्कीच केली पाहिजे. बघा, तुम्हाला कौतुकाची थाप मिळाल्याशिवाय राहणार नाही. चला आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा लागणार आहे. हा मैदा आपण 2.5 वाट्या घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी कणिक सुद्धा वापरू शकतात. कणिक आपण त्याच प्रमाणात घ्यायची आहे. तर आपण या ठिकाणी आमटीची वाटी घेतलेली आहे. आपल्याकडे सगळ्यांकडे ही वाटी असतेच बघा. त्या प्रमाणानुसार मी करून दाखवत आहे. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला जर तुम्ही करणार असाल तर तुमचे शंकरपाळे अजिबात फसणार नाही, त्याची गॅरंटी. आता बघा, मी या ठिकाणी 0.75 वाटी साखर घेतलेली आहे. 2.5 वाटे मैदा तर 0.75 वाटी साखरही घ्यायची आहे. अगदी परफेक्ट हे मेजरमेंट आहे. साखर थोडीशी आपली जाड असल्यामुळे गोडवा खूप छान येतो शंकरपाळ्यांना. जर तुम्हाला अधिकच गोड हवं असेल तर तुम्ही 1 वाटी घ्या. जर साखर बारीक असेल तर तुम्ही 1 वाटी घेऊ शकता. आता आपण अर्धा ते 0.75 वाटी दूध घ्यायचं आहे. इथे मी दूध वापरलेलं आहे. इथे तुम्ही पाणी सुद्धा वापरू शकतात. साखर विरघळेपर्यंत याला गॅसवर ठेवायचं आहे. नंतर गॅस बंद करायचा आहे आणि मग ते थंड होऊ द्यायचं आहे. तर आता आपण तुपाचं मेजरमेंट बघून घेऊया. शंकरपाळ्यांमध्ये मोहनासाठी आपण तूप घालायचं आहे. तूप हे अर्धी वाटीच घालायचं आहे. तूप हे परफेक्ट मेजरमेंटनेच घ्यायचं आहे, नाहीतर शंकरपाळ्या तेलात टाकता बरोबर विरघळतात. आता आपण हे तूप आहे ते गरम करून घ्यायचं आहे चांगलं, अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की नाही हे बघण्यासाठी आपण काय करायचं आहे की थोडासा मैदा घ्यायचा आहे चुकटीमध्ये आणि तो तुपावर टाकायचा आहे. जर मैदा हा तुपात टाकता बरोबर जर फुलला तर समजायचं की तूप हे खूप छान गरम झालेलं आहे. तूप टाकण्यापूर्वी आपण मैद्यामध्ये अगदी पाव चमचाभर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे शंकरपाळ्यांना चव खूप छान लागते. आता आपण गरम केलेलं तूप हे मैद्यावर टाकणार आहोत. तर यामुळे आपले शंकरपाळे खूप छान खुसखुशीत बनणार आहेत. आता हे तूप चांगलं कालवून घ्या आणि हे जेव्हा कोमट होईल तेव्हा तुम्ही हाताने छान ते मळून घ्या. सगळ्या बाजूला हे तूप छान लागलं पाहिजे. आता हे तूप सगळ्या बाजूने खूप छान लागलेलं आहे असं बघण्यासाठी आपण एक लाडू वळून बघायचा आहे. लाडू जर खूप छान वळला गेला तर समजायचं की तूप खूप छान लागलेलं आहे. आता आपण दूध आणि साखरेचं मिश्रण गोळा भिजवण्यासाठी वापरणार आहोत. सगळं मिश्रण एकदम नाही टाकायचं आहे, हळूहळू टाकायचं आहे. अंदाज घेत घेत हे मिश्रण टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या गोळा ना कडक होईल ना आसट होईल. पण शक्यतो गोळा भिजवताना हा थोडासा सैलसरच भिजवायचा आहे, कारण की काही वेळानंतर हा गोळा कडक होतो. आता बघा, आपला हा गोळा भिजवून तयार झालेला आहे. तर आता आपण याला 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर आता 10 मिनिटं झालेले आहेत. आपण हा गोळा बघून घेऊया कसं झाला आहे. तर हा गोळा मी दाबून बघत आहे, खूप छान सॉफ्ट असा गोळा भिजलेला आहे. तर आता मी आलेली आहे हॉलमध्ये. उभ्याने शंकरपाळे करण्यापेक्षा खाली बसून शंकरपाळे करा, कारण शंकरपाळे करण्याचं काम काही सोपं नाहीये. सारखं उभं राहून करण्यापेक्षा जर तुम्ही खाली बसून केलं तर निवांतही काम होईल. तर मी आता इथं पोळपाट घेतलेला आहे. पोळपाट्यावरती आपण एक गोळा घेतलेला आहे आणि तो पोळीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. पण तो बारीक नाही करायचा आहे, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजेच शंकरपाळ्यांना लेयर्स खूप छान पडतात. तर आता बघा, इथे मी घेतलेलं आहे औषधाच्या बाटलीचं झाकण.
हे झाकण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर या झाकणाला करपे खूप छान असतात, त्यामुळे आपले शंकरपाळे खूप छान कापले जातात काजू शेपमध्ये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की मी कसं कापत आहे ते. सुरुवातीला एका पोळीला तुम्हाला वेळ लागेल, पण त्यानंतर तुम्ही अगदी फास्ट काम करू शकाल. एकदा टेक्निक कळलं ना की पटकन ते शंकरपाळ्या तयार होतात. तुम्ही बघू शकता शेप किती छान आलेला, अगदी काजूसारखा शेप आलेला आहे की नाही. तर आता तुम्हाला मी पुन्हा एका दुसऱ्या पोळीवर काजूचा शेप दाखवत आहे, तो कसा करायचा ते. तर आपण पोळी लाटून घेतलेली आहे बघा. तर खालच्या बाजूने सुरुवात करायची आहे. खालचा जो पहिला भाग तो वेस्ट जातो, त्यानंतर त्याच्यावर गोल अर्धा भाग ठेवत ठेवत ते कापायचे. आणि या झाकणाला करपे चांगले असल्यामुळे शंकरपाळे खूप छान पटापट कापले जातात. तुम्हाला टेक्निक कशी वाटली, तर तुम्हाला टेक्निक आवडली असेल तर मला प्लीज कमेंटद्वारे सांगायला विसरू नका.
आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा.
फेसबुक आणि इंस्टाला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. अबाउट सेक्शनमध्ये मी इन्स्टाची आणि फेसबुकची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून पेजला फॉलो करा. बघा, हे शंकरपाळे सगळे तयार झालेले आहेत, किती छान दिसतात ना पांढरे शुभ्र. तर आता तेल गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी आपण यामध्ये छोटासा गोळा टाकलेला आहे शंकरपाळ्याचा. तो गोळा जर त्वरित वरती आला तर समजा की तेल खूप छान तापलेलं आहे. आणि तेल आपल्याला मीडियम फ्लेमवरच गरम करून घ्यायचं आहे, ते हाय फ्लेमवर नाही करायचे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती मी शंकरपाळे तळून घेत आहे. तेलात टाकताबरोबर हलवत राहायचं आहे, त्यामुळे शंकरपाळे गुलाबी रंगावर छान तळले जातात. आता बघा शंकरपाळ्यांचा रंग किती छान चेंज झालेला आहे. तर आता शंकरपाळे झालेले आहेत, आपण हे काढून घ्यायचे आहे ताटामध्ये. भरपूर लेअर सुटतात ह्या शंकरपाळ्यांना आणि दिसायलाही खूप छान दिसतात, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा शंकरपाळे तळून दाखवत आहे की ते कसे तळायचे आहेत ते. तर टेम्परेचर नॉर्मल ठेवायचं आहे, खूप हाय फ्लेम नाही करायची आहे. बघा लेयर्स किती छान आलेले आहे शंकरपाळ्यांना, कलर देखील खूप छान आलेला आहे. आणि शंकरपाळे तळल्यानंतर एका झाऱ्यामध्ये असे काढून घ्यायचे आहे, म्हणजे सगळं त्यातलं तेल आहे ते सगळं निघून जातं आणि शंकरपाळे अजिबात तेलकट होत नाहीत, खूप खुसखुशीत बनतात. आपले बघा शंकरपाळे खूप छान तयार झालेले आहेत. आता याचा तुम्ही आवाज ऐकू शकता किती छान आवाज येत आहेत ते, आणि अगदी खुसखुशीत असे बनलेले आहेत. अगदी म्हातारा माणूस सुद्धा खाऊन घेईल, अगदी तोंडात टाकता बरोबर हे विरघळतात. आता तुम्हाला मी दाखवत आहे की लेयर्स किती छान पडलेले आहे शंकरपाळ्यांना. जो शंकरपाळा मी तयार केला होता ना त्याची जाडी बघा आणि तळलेल्या शंकरपाळ्याची जाडी बघा किती छान फुललेला आहे. बघा 2 ते 3 पट शंकरपाळा आपला फुललेला आहे आणि आकारही खूप छानच आलेला आहे. अगदी युनिक अशी रेसिपी आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.